लातूर जिल्ह्यामध्ये मला वाटतंय दोनदा राष्ट्रपती येऊन गेले माझ्या, म्हणजे असं बरोबर आहे ना, एकदा प्रतिभाताई आणि दुसऱ्यांदा प्रणयजी मुखर्जी आणि आता तिसऱ्यांदा द्रौपदी मुर्मू मॅडम आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी येत आहेत. आणि म्हणून त्यांचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. ते महाराष्ट्राच्या 2 दिवसाच्या दौऱ्यावर येत आहेत आणि महाराष्ट्राचा दौरा सांगण्यापेक्षा मी आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये 30 तारखेला नांदेडमधून नांदेडला ते विमानाने येतील, मुंबईवरून नांदेडला येतील. खरं तर आम्ही लातूरलाच विनंती केली होती, पण लातूरला त्यांचं मोठं बोईंग विमान असल्यामुळं नांदेडला ते विमानानं उतरतील आणि तिथून ते हेलिकॉप्टरनी उदगीरमध्ये येतील आणि उदगीरमध्ये आल्यानंतर आल्या आल्या ते बुद्धविहाराच्या उद्घाटनाकडे ते प्रयाण करतील आणि उद्घाटन तिथं बुद्धवंदना, प्रार्थना, बौद्ध उपासक उपासिकांच्या उपस्थितीमध्ये तो एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. आणि त्यानंतर उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानामध्ये सबंध जिल्ह्यामधली जनतेला त्या मार्गदर्शन पण त्या ठिकाणी करणार आहेत आणि तो मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. म्हणून त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कशा पद्धतीनं तयारी करायची त्या तयारीचा आढावा सुद्धा आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी madam, CO madam, SP madam आणि सर्व प्रशासनातले सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे विविध पथकं आपण त्या ठिकाणी स्थापन केलेत. कुण्या अधिकाऱ्यावर कोणती जबाबदारी द्यायची हे सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सोपवण्यात आलेली आहे. म्हणजे दौऱ्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या नियोजनाचा आढावा घेऊन एक सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचना मी आणि जिल्हा प्रशासनाने त्या ठिकाणी दिलेल्या आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी आढावा घेण्यात आला. म्हणून या कार्यक्रमाला राष्ट्रपती महोदया तर येतीलच, पण त्यांच्यासोबत महामहिम राज्यपाल महोदय सुद्धा येणार आहेत, त्यांना सुद्धा निमंत्रित केले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी येणार आहेत. दुसरे दोन्हीही कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब सुद्धा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री रामदास आठवले साहेब आणि जिल्ह्यातले खासदार,
गिरीश महाजन नाहीत ना?
सांगतो
नाही, तुम्ही रामदास आठवले पालकमंत्री म्हणलात, आम्हाला वाटलं पालकमंत्री बदलले काय.
नाही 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 काय आहे का, रामदास आठवले आणि पालकमंत्री
आणि पालकमंत्री
हा, अच्छा, आणि राहिला.
असं सांगितलं. हा, आणि आपले पालकमंत्री गिरीश महाजन साहेब आणि आपल्या जिल्ह्यातले खासदार, सर्व लोकप्रतिनिधी, MLC आणि काही मान्यवर त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आणि राहील.
आणि म्हणून आज प्रशासनाची बैठक झाली, खूप चांगल्या पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी करण्यात आल्या, एक चांगलं सूक्ष्म नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि उद्यापासून प्रॅक्टिकली सर्व अधिकारी त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहून त्या ठिकाणी नियोजन करतील, एवढंच या प्रसंगी मला सांगायचे. आणि आपल्यामार्फत लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेला मला आव्हान करायचे की हे एक खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे, ऐतिहासिक कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून ह्या ऐतिहासिक कार्यक्रमाचं साक्षीदार होण्यासाठी लातूर जिल्ह्यातील जनतेने मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं या जिल्ह्याचा मंत्री म्हणून मी त्या ठिकाणी आव्हान करतो. तुम्हा सर्वांना माहीत आहे मॅडमच्या बाबतीमध्ये की मॅडमचं एक वेगळं आकर्षण आहे की एक मॅडमच्या बाबतीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण पत्रकारात चौथा स्तंभ आहात, की एक शिक्षिका होत्या, त्यानंतर ते राजकारणामध्ये आल्या, आमदार झाल्या, मंत्री झाल्या, राज्यपाल झाल्या. राज्यपाल संपल्यानंतर सुद्धा ते शिक्षक म्हणून त्या ठिकाणी त्यांनी काम केलं आणि ते शिकवत असताना त्यांना नेतृत्वाने फोन केला की आपल्याला ही संधी त्या ठिकाणी मिळते आहे. म्हणजे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी येत आहे. म्हणून याची प्रसिद्धी, प्रचार प्रसार आपण मोठ्या प्रमाणावरती आपण करावा अशी नम्र विनंती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी करतो. कारण आम्हाला आता आम्ही आमच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं की आपले जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, महिला आहेत, त्यांचं जीवन कसं संघर्षमय त्या ठिकाणी आहे हे सुद्धा शाळा कॉलेजेसमध्ये किंवा आपण आपल्या पेपरमधून, इलेक्ट्रॉनिक्सच्या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि हा एक जिल्ह्याचा एक चांगला महोत्सव व्हावा अशी माझी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी इच्छा आहे आणि आपण सुद्धा ते करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं एवढी विनंती करतो.
वेळापत्रक फक्त कधी येणार वगैरे त्याचं काही ठरलंय का?
30 तारखेला. सर, आपण बोलणार नाही?
वेळेचं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून
30 तारखेला येणार आहेत. त्याच्यानंतर डिटेल जो कार्यक्रम आहे तो आम्ही आपल्याला हे करू काही याच्यामधला. फक्त आजच्या बोलू.
ते काय SPचं म्हणणं, हा
हा हो, मी सांगते. I know. तर आजच्या या प्रेस कॉन्फरन्ससाठी माननीय मंत्री महोदय, माननीय आमदार महोदय आणि सर्व प्रेस म्हणजे सर्व आहेत त्यांचं मी सगळ्यांचं स्वागत करते.
हे तुम्ही हे नियोजन केलं सांगू शकता.
येस, प्रशासनाला माननीय राष्ट्रपती महोदया, भारत सरकार यांचा कार्यक्रम 30 तारखेला उदगीर येथे बुद्ध विहाराच्या याच्यासाठी आम्हाला शासकीय पत्राद्वारे कम्युनिकेशन झालेलं आहे आणि त्याद्वारे माननीय राज्यपाल, जिल्हा राज्याचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री आणि अजून जसे जसे आमच्याकडे कार्यक्रम येतील तशा त्या प्रकारे आम्ही आपल्याला अवगत करू. प्रशासनाची एक माननीय राष्ट्रपती लातूरमध्ये आणि विशेषतः उदगीरमध्ये या ठिकाणी येणार आहात, हा सगळा जिल्ह्यासाठीच एक गौरवाचा क्षण आहे. आणि आदरणीय भंतेजी सुद्धा आपण बघत असाल या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित आहेत. त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी विश्वशांतीचा संदेश आणि बुद्धविहाराचा त्या ठिकाणी कार्यक्रम आणि सभा त्या ठिकाणी पार पडली जाणार आहे. प्रशासनामार्फत जिल्हाधिकारी म्हणून जी पण जी जबाबदारी आहे, जो प्रोटोकॉल आहे आणि विभागातल्या सर्व ज्या कार्यान्वित यंत्रणा आहे या सगळ्या जणांना मी सूचना दिल्या आहेत. आमची जबाबदारी आणि आमचं पूर्ण रिहर्सल पण आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. कुठली अडचण नाही. या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच प्रेसद्वारे सर्व जनतेला आवाहन राहील की या कार्यक्रमाचे आपण साक्षीदार व्हावे आणि ही अनुभव करावा. धन्यवाद.